भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी १२ जानेवारी २०२५ रोजी होणार असल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. या अधिवेशनाला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा उपस्थित राहणार आहेत. स्वामी विवेकानंद यांच्या विचारांवर आधारित या अधिवेशनाच्या माध्यमातून युवकांना प्रेरणा देण्याचा आणि त्यांना भाजपकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तसेच या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य सत्कार होणार आहे. शिर्डी येथील या अधिवेशनासाठी राज्यभरातून सुमारे 10,000 भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. युवा संपर्क वाढविण्यासाठी विशेष अभियान राबवले जाणार असून अधिवेशनाच्या निमित्ताने भाजपाने आगामी योजना आणि धोरणांची आखणी करण्याचा प्रयत्न केला आहे. या उपक्रमामुळे भाजपला राज्यात तरुणांची अधिक साथ मिळवण्याची अपेक्षा आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.